हाय सर्वांना. जवळजवळ मी आज पाच दिवसातून व्हिडिओ बनवते, कारण माझी तब्येत व्यवस्थित नव्हती. पाच तारखेला मी त्यांचा बड्डेचा व्हिडिओ टाकला होता आणि जे की मध्ये व्हिडिओ टाकले पाच ते दहा तारखेच्या मध्ये, ते पहिले व्हिडिओ शूट केलेले होते, ते व्हिडिओ टाकले, कारण तब्येत व्यवस्थित नव्हती यासाठी मी व्हिडिओ बनवला नाही. नंतर ना पाच तारखेला त्यांचा बड्डे झाला, दोन दिवसांनी माझा बड्डे झाला सात तारखेला. खूप जणांनी मला शुभेच्छा दिल्या होत्या यूट्यूबवर, इन्स्टावर, फेसबुकवर आणि व्हॉट्सअपवर. तर त्यांचं खूप म्हणजे खूप मनापासून धन्यवाद, कारण शुभेच्छा दिल्याबद्दल. तर मी व्हिडिओ यासाठीही बनवला आहे की तुमचं धन्यवाद मानायसाठी पण, आणि म्हणलं की चला तुम्हाला थोडासा आरुचा होमवर्क दाखवा, म्हणजे पहिला अभ्यास घेतल्यावर आता काय फायदा होतो हे दाखवण्यासाठी मी व्हिडिओ बनवते, कारण कोणाची लहान मुलं असतील तर त्यांचाही फायदा व्हावा. आणि मी आरुषला मुद्दाम व्हिडिओमध्ये घेतलं नाही, कारण तो मला बोलून देत नाही. तर मी त्याला उन्हाळ्यामध्ये स्वर शिकवले होते आणि नंतर ना व्यंजन्स पण शिकवले होते. तर एवढं छान तो लिहितो ना, अक्षर आता तुम्हाला कसं दिसतंय, उलटं दिसतंय अक्षर. म्हणजे त्याला उन्हाळ्यामध्ये मी स्वर, स्पेलिंग, काही व्यंजनं असे शिकवले होते. तो आता स्कूलमध्ये त्याच्या शिकवायला चालू आहे. एवढं फास्ट सगळ्याच्या अगोदर लिहून होतं. तर फक्त खेळत खेळत मी त्याला अक्षर बोलायला शिकवली होती, लिहायला तर एकदा दोनदा प्रॅक्टिस पाटीवरती घेतली असेल, वहीवरती तर अजिबातच नाही. तर असं म्हणजे त्यांचा फायदा होतो जर का आपण आधीच घेतलं आणि नंतर ना स्कूलमध्ये शिकवलं आणि नंतर ना घरी रिव्हिजन झालं तर ते परफेक्ट होऊन जातात. तर ही त्याचा आता ऊ शिकवायला चालू आहे, ऊ ऊसाचा आणि ऊ उकळ असं. त्यांनी आजचा होमवर्क कंप्लीट केला आहे. अक्षर पण खूप मस्त आहे त्याचं, म्हणजे साडेचार वर्षाच्या मानानं मस्तच म्हणावं लागेल. आणि वन टू ही त्याला गेल्या वर्षी पन्नासपर्यंत होता, आता मी शंभरपर्यंत त्याचं वन टू उन्हाळ्यामध्ये फक्त बोलून घेतलं होतं, लिखाण तर अजिबात नाही. थोडंफार त्याच्या इच्छेनुसार मी घेतलं असेल, असं नाही की त्याचा कंटिन्यू अभ्यास घेतला असंही नाही. फक्त खेळत खेळत स्वयंपाक करताना वगैरे त्याच्याकडनं बोलून घेतलं होतं. म्हणजे त्याच्यावर असंही नाही की सुट्टीमध्ये त्याच्यावर दडपण टाकलं असंही नाही. फक्त थोडंसं म्हणजे समजा आता मी काम करते तर त्या काम करत करत त्याच्याशी बोलून घ्यायचं त्याच्याकडून, असं तुम्ही करू शकता. म्हणजे त्याचं रिव्हिजन होईल तुमच्या मुलांचं किंवा आरुषचं. तर आता एकदम टीचरना सांगूस तरच लाईन, आता एकाहत्तरची लाईन चालू आहे. अक्षर पण खूप सुंदर आहे त्याचं आणि त्याला शंभरपर्यंत वन टूमध्ये काहीच अडचण नाही, कारण अगोदर बोलून घेतल्यावर टीचरांनी सांगितल्यावर नंतर ना घरी रिव्हिजन झाल्यावर परफेक्ट होऊन जातं. आणि जर का पहिलं मी नसतं घेतलं तर मुलांना शाळा भरल्याच्या सुरुवातीलाच दडपण येतं. नवीन मुळाक्षरं, नवीन वन टू, म्हणजे पन्नासच्या पुढं त्यांच्यासाठी नवीनच झालं. नंतर ना मुळाक्षरं जर पहिली माहीतच नसती मुळाक्षरं तर त्याला आता नको शाळेत जायला असं वाटलं असतं, कारण लहान आहे तो आणि पहिल्यांदा शाळेत जायचं म्हटलं का नको वाटतं त्याला. आणि जर का आपण शिकवलेलंच टीचर शिकवत असतील तर त्याला इंटरेस्टिंग वाटतं की हा आपल्याला येते जावं, म्हणजे दडपण मनावरती येत नाही. यासाठी मी व्हिडिओ बनवते, तुम्हीही असंच करा तुमच्या मुलांसोबत, म्हणजे त्यांना शाळेविषयी भीती वाटणार नाही. जर का आपण थोडंसं आधीच घेतलं तर. तर स्पेलिंग पाठांतर त्याला अजूनही नाही काय, फक्त गेल्या वर्षी वन वन ते ट्वेंटीपर्यंत झाले होते स्पेलिंग पाठांतर आणि एखादे दुसरे शब्द म्हणजे ॲट, अप, इन असे शब्द झाले होते. तर मी आता स्पेलिंग पाठांतर पण चालू केले त्याचं, म्हणजे ए फॉर ॲपल तर ॲपलचं स्पेलिंग, म्हणजे असं रोज एक किंवा दोन सोपे असतील तर दोन, असं मी त्याचं स्पेलिंग पाठांतर घेते. तर अशा प्रकारे मुलांचा तुम्ही होमवर्क घेऊ शकता. तर अजून काय हळूहळू मी तुम्हाला होमवर्कविषयी सांगत जाईल. तर चला, हा व्हिडिओ बराच मोठा होत चालला आहे, तर इथंच थांबते. बाय.